क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वात मानाचा समजला जाणारा पुरस्कार त्याचे मानकरी आर्वीस कन्नमावर विद्यालयाचे पर्यवेक्षक व तालुका क्रीडा मार्गदर्शक कपिल ठाकूर यांना दोंडाईचा धुळे जिल्हा या ठिकाणी प्रदान करण्यात आला. सतत अठ्ठावीस वर्षापासून व्हॉलीबॉल या खेळामध्ये विविध वयोगटामध्ये खेळाडू तयार करीत असतात. त्याची फलश्रुती हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. हा पुरस्कार अर्जुन अवॉर्ड प्राप्त काका पवार, प्रो कबड्डी खेळाडू महेंद्र राजपूत व अन्य मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. वर्ध्यातील आर्वीला व्हॉलीबॉल या खेळासाठी विदर्भाचे माहेरघर म्हटले जाते. हा वारसा सतत अठ्ठावीस वर्षापासून निरनिराळ्या वयोगटातील व्हॉलीबॉल खेळाडू तयार करून कपिल ठाकूर चालवित आहेत. त्यांच्या नेतृत्वात हजारोंच्या वर राज्यस्तरीय खेळाडू, छप्पन राष्ट्रीय खेळाडू व एका मुलीने खेलो इंडिया स्पर्धा खेळून आर्वी शहराचे नाव उज्ज्वल केले आहे.
या ठिकाणी राज्यस्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. तो धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा या ठिकाणी वीस मार्च दोन हजार बावीस रोजी या ठिकाणी मला प्राप्त झाला. तो अगोदर दोन हजार एकोणीस अकरा मार्च दोन हजार एकोणीस याच रोजी तो जाहीर झालेला होता, परंतु मधल्या काळामध्ये कोरोना विषाणूमुळे तो पुरस्कार या ठिकाणी थांबण्यात आलेला होता. त्यानंतर शासनाने लगेच दोन वर्षानंतर संघटनेने तो पुरस्कार मला या ठिकाणी जाहीर केला. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या नेतृत्वामध्ये जवळपास हजाराच्या वर राज्यस्तरीय खेळाडू व्हॉलीबॉल या खेळामध्ये, छप्पन्न राष्ट्रीय खेळाडू आणि एका मुलीने तीन वर्षापूर्वी खेलो इंडिया ही स्पर्धा गाजवून नक्कीच आर्वीचं जिल्ह्याचं नाव या ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे. मी गेल्या सतत अठ्ठावीस वर्षापासून माझ्या शाळेमध्ये विद्यार्थी या ठिकाणी अगोदर सुरुवातीला मी त्या ठिकाणी तयार करत होतो. त्या ठिकाणी मैदानाच्या भौतिक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नव्हत्या, परंतु मेहनत आणि जिद्द आणि चिकाटीच्या भरोश्यावर मी स्वतः आणि माझ्या मुला मुलींनी त्या ठिकाणी मेहनत करून हे नक्कीच हे शिखर गाठलेलं आहे. आणि त्यानंतर मी या जवळपास या चार ते पाच वर्षापासून या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी प्रशिक्षण देत आहे आणि नक्कीच यानंतरसुद्धा मला शासनाच्या वतीने आणि नक्कीच आर्वीकरांच्या वतीने, वर्धा जिल्ह्यातले सर्व क्रीडाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी यांच्या वतीने नक्कीच प्रोत्साहन मिळालं तर यानंतरसुद्धा माझ्या नेतृत्वामध्ये बरेचसे अजून राष्ट्रीय खेळाडू, राज्यस्तरीय खेळाडू, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्याचासुद्धा माझा मानस आहे. धन्यवाद.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.